ધમલ સારિયા ગાવવા ધમલ સાર્યા ગાવી ધમલ સારિયા ગાવવાથી લઈ લઈ ધ कपडे तर धुतोय पण मला कोणी काय बाय माणसांच दारूसाठी माणसं काही करते ते बाई खुशाल मी दुन धू म्हणलं की दुन धुतोय भांडी घास म्हणले की भांडी घासतोय पोराच हागलेलं धू म्हणलं तरी धुतो या काय ह्या दारूच्या पायात उद्या जर मी म्हणलं जर चार बायात कामाला चल तरी निघाल बाया काय नाही दारूसाठी राव तुम्ही तरी आता तुमचा राहणार जा तुला सांगितलं तसं संध्याकाळी तीन हजार देतो एक हजार जास्त देणार फसवायचं नाही अजिबात तू मला फसवला काय आपण डाळीम लावाय लावलं ला। ला। काय काय सावकर काम होत माझं तुमच्याकडे बोल की मग मला ह्यांच्या समोर नाही बोलतायच लाव बोल सांगायचं लपायचं का आम्हाला आमचं काय एवढं बाईक उतम भाऊ खाया लागली ती बातमी गावात पसरली पाहिजे वाऱ्यासारखी सगळीकडे सांगत सुटू सावकर अरे कोण आहे रे बाहेर काय झालं उन्हाच वरडायला काम आहे तुमच्याकडे कसलं काम आहे या तरी खाली तरी पैसे बिसे मिळणार नाहीत पैसे नाही मागणार आम्ही पैसे दिले तर त्याला चार दिवस झालं तोंड दाखवणार येते तिथे अशी धाका मारत पैसे द्या गायब गायफाती दे चल चल दे अप्पा बघ बघ बाय काय करते बघ